नमस्कार मंडळी, तुम्ही ट्यून केलेला आहे 90.4 green FM आणि मी आहे मेधा. अर्थातच दर रविवारप्रमाणे याही रविवारी डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम घेऊन मी तुमच्या भेटीला आली आहे. मंडळी, आपण जेव्हा आरोग्याची व्याख्या ऐकतो तर तेव्हा काय वाटतं आपल्याला की आपलं शरीर तंदुरुस्त आहे तर आपण एकदम आपली तब्येत उत्तम आहे, आपल्याला कोणताही आजार नाही असं वाटणं साहजिक आहे मंडळी. पण WHOनं जेव्हा या आपल्या संपूर्ण आरोग्याची व्याख्या केली तर तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की रोगाचा अभाव म्हणजे तुमचं आरोग्य नाही, तर शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक समतोल आहे तुमच्या मनामध्ये, तर तुम्ही संपूर्णपणे निरोगी आहात. इथं मंडळी आपण शारीरिक अवस्था जेव्हा आपली बिघडते तेव्हा आपण लगेच डॉक्टरांकडे जातो किंवा घरगुती जर आपल्याला उपाय करणं शक्य असेल तात्पुरता तर करतो आणि आपलं आरोग्य पुन्हा ठिकाणावर आणायचा प्रयत्न करतो. पण जेव्हा मानसिक आरोग्याविषयी बघतो तर हे मानसिक आरोग्यच जर आपलं चांगलं नसेल तर काय? खूप मोठा प्रश्न आहे हा. आणि यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? आत्ता जे समाज जीवन आपण बघतोय तर त्यामध्ये अनेकांना मानसिक समस्यांना सामोरं जावं लागतंय. काय असतात या मानसिक समस्या? रोजच्या जीवनात येणारा जो ताणतणाव आहे तर तो किती आपण सहन करू शकतो, किती त्याला टॅकल करू शकतो किंवा त्याला टॅकल करू शकत नाही मग आपण खूप वेगवेगळे आजार हे मानसिक घेऊन जगतो. या सगळ्याविषयी आपण जर तज्ज्ञांचा सल्ला घेतला तर नक्कीच आपल्याला उपयोग होईल आणि तोच सल्ला आज तुम्हाला इथून मिळणार आहे. मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर तन्वी नाईक आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. मंडळी, मानसिक आरोग्य चांगलं असणं खूप समाजासाठी, व्यक्तीसाठी, कुटुंबासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते का महत्त्वाचं आहे, ते कशा पद्धतीने आपण जपू शकतो, या सगळ्याविषयी आज आपण डॉक्टर तन्वी यांच्याशी बोलणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी आत्ता म्हणलं की WHOनं जी एकूण आरोग्याची व्याख्या केलेली आहे त्यात मानसिक आरोग्य हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आज आपण त्यालाच फोकस करणार आहे. तर आपण काय सांगूया इथून की मानसिक आरोग्य चांगलं असण्याचे आधी फायदे लक्षात आले लोकांना की मग कळेल की का आपण हे मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचंय.
अगदी बरोबर. जितक्या सिरियसली आपण शारीरिक लक्षणांना घेतो तितकं आपण सिरियसली आपल्या मानसिक समस्यांना घेत नाही.
हं.
जितक्या सहजतेने आपण एखाद्या डॉक्टरला भेटू, माझं डोकं दुखतंय, पोट दुखतंय किंवा आणि काय, तितक्या सहजपणे आपण कधी प्रोफेशनल हेल्प घेत नाही कुठल्या मानसिक समस्येसाठी, किंवा अगदी आपल्या जवळच्या लोकांशी पण बऱ्याचदा आपण बोलायचं टाळतो, कारण आपण ते गृहीत धरतो की हे काय फार महत्त्वाचं नाही आहे, हे एवढं त्याच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही, किंवा असा समज असतो की हे आजकालचे ट्रेंड आहेत मेंटल हेल्थ आणि त्याबद्दलचे सगळे इश्यूज.
हं. हं, हं. हं, हं. <laughs>
तर हे असं काहीही नाही. जसं तुम्ही आता म्हणालात WHOच्या हेल्थच्या डेफिनेशनमध्ये सुद्धा त्याचं महत्त्व आपल्याला कळून येईल की नुसतं तुमचं शरीर निरोगी असणं ह्याचा अर्थ तुम्ही हेल्दी आहात असं अजिबात होत नाही.
हं, हं. बरोबर.
मानसिकदृष्ट्या निरोगी असणं तितकंच गरजेचं आहे. हे का गरजेचं आहे मानसिक स्वास्थ्य तुमचं चांगलं असणं? तर एक तर तुम्ही स्वतःच्या क्षमता ओळखू शकता.
हं.
तुमचं जर मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तर तुम्ही छोट्या-छोटे हे जे ताणतणाव असतात त्यांच्याशी लढू शकता, मोठमोठ्या संकटांशी लढू शकता, चांगलं शिकू शकता, कामात चांगले राहू शकता, समाजात ज्या राहतोय आपण त्या समाजासाठी काहीतरी आपण करू शकतो.
हं, हं.
हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तरच.
हं, हं.
हे आपण विसरून चालणार नाही की हा आपला मूलभूत हक्क आहे.
हं.
आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवणं, जर चांगलं नसेल तर त्यासाठी मदत घेणं हा मूलभूत हक्क आहे आपला.
हं.
त्याचा फायदा आपला स्वतःला होतो, आपण ज्या समाजात राहतोय त्या समाजाला होतो, सामाजिक, आर्थिक सगळ्या स्तरावर ह्याचा सगळ्याचा उपयोग होऊ शकतो. तर हे आता ओळखायचं कसं की आपण मानसिकदृष्ट्या निरोगी आहोत की नाही?
हां, हां. Exactly, exactly.
तर आपण स्वतःला एक 4-5 प्रश्न विचारू शकतो की ताणतणाव मी कसा हँडल करते, त्याचं व्यवस्थापन मी कसं करते.
अच्छा.
तर हे ताणतणाव आपण हँडल करू शकतोय का, संकटांशी लढू शकतोय का, आपण स्वतःबद्दल आपल्या आयुष्याबद्दल समाधानी आहोत का, आपण वर्तमान काळात जगतोय का?
हं. हं. हां, हां, हां.
कारण बरेच जण एकतर पुढचा फार विचार करतात किंवा मागच्या गोष्टींमध्ये अडकून बसलेले असतात.
हं, हं, हं.
त्यामुळे आपण वर्तमान काळात जगतोय का, आपण आपल्याला एखादा छंद आहे का, आपण आपला वेळ चांगल्या प्रकारे घालवू शकतो का, एखाद्या गोष्टीत गुंतून राहू शकतो का, आपले इतरांशी संबंध कसे आहेत, आपले घरचे, आपले मित्रमैत्रिणी किंवा आपल्या कामाच्या ठिकाणचे कलिग्स असतील त्यांच्याशी आपले संबंध कसे आहेत.
अच्छा. हं, हं.
तर हे एवढे छोटे छोटे आपण गोष्टी जरी स्वतःला विचारलं तरी आपल्याला कळेल की आपण निरोगी आहोत की नाही.
हं, हं, हं. मंडळी, तुमच्या लक्षात आलं का, मॅडम आत्ता सांगत होत्या की किती छोट्या-छोट्या गोष्टी आहेत त्या, की आपण या सगळ्या गोष्टी गृहीत धरतो किंवा लक्ष देत नाही या गोष्टीकडे. पण या गोष्टी जर वारंवार घडत असतील, आता अगदी समोर आपल्या एखादी छोटीशी घटना घडली, घरात कुणाशी वाद झाला, तर आपण कित्येक महिने त्या गोष्टींवर अडकून पडतो आणि त्यातून बाहेर येत नाही. म्हणजेच आपलं मानसिक आरोग्य चांगलं नाही असं समजायला हरकत नाही, हे तुमच्या लक्षात आलं असेल. मग बाकीचे पण उदाहरणं त्यांनी जशी दिली तर त्यावरून पण तुम्ही स्वतःचं अवलोकन करू शकता आणि तुम्ही ते करा असं मी म्हणेन. आणि एकूणच ही संपूर्ण मुलाखत ऐकत असताना तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लक्षात येतील त्याच्यावर तुम्ही फोकस करा, स्वतःला तिथे तावून सुलाखून बघा.
मानसिक स्वास्थ्य आता जसं आपण म्हणलो की हे सगळं जेव्हा एखादा तणाव खूप आला आणि मग मी काहीतरी त्यासाठी मदत घेतली किंवा काहीतरी उपाय केले, असं होण्यापेक्षा आपण आधीपासूनच त्यासाठी तयार राहू शकतो का?
हं. हां. राहू शकतो आपण?
नक्कीच राहू शकतो.
ओके, काय काय करायला हवं मग त्यासाठी?
तर ह्याची तयारी खरं तर अगदी खूप लहान मुलांपासून खरं तर ह्याची सुरुवात करता येईल.
बरं.
लहान मुलांनासुद्धा या गोष्टी शिकवता येतात.
हं.
खरं तर या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, आपल्या सगळ्यांच्या घरात होत असतात. फक्त त्याला असं नाव आहे, ह्याला अशी टर्म आहे हे माहीत नसतं आपल्याला.
Okay, okay.
Life skills असं म्हणतात त्याला.
हं, हं, हं.
म्हणजे जगण्यासाठी हे खूप अत्यंत गरजेचे मानले जातात मानसिकदृष्ट्या.
हं.
तर लाईफ स्किल्सबद्दल मी थोडंसं सांगेन.
चालेल.
एक तर तुमची विचार करण्याची क्षमता, क्रिटिकल थिंकिंग ज्याला म्हणतात.
हं.
तुम्ही एखाद्या संकल्पनेला किंवा एखाद्या विचाराला त्याचं विश्लेषण करू शकता का? मग ते स्वतःचं असेल, दुसऱ्याचं असेल, मग मतभेद होत असतात.
हं, हं, हं.
तर अशा वेगवेगळ्या संकल्पनांचं तुम्ही विश्लेषण करू शकता का आपापल्या लेवलला, आपापल्या वयानुसार.
हं, हं. हं.
त्यानंतर क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, तर एखाद्या प्रॉब्लेमकडे तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून बघू शकता का? तसं बघू शकलात तर वेगळ्या मार्गाने कदाचित तुम्हाला त्याच्यावर काहीतरी उपाय सापडतील, त्या वेगळ्या मार्गाने तुम्ही ते सोडवू शकाल.
ओके. हां. हं.
तर अशा तऱ्हेने आपण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग किंवा डिसिजन मेकिंग, निर्णय क्षमता ह्या सगळ्या गोष्टी अगदी लहानपणापासून शिकू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर लहान मुलं आपल्याला माहिती आहे अनुकरणप्रिय असतात.
हो.
लहान मुलांना सगळ्यात पहिली शाळा त्यांची आई-वडीलच असतात, तिथूनच सगळं ते शिकत असतात.
हं, हं. खरं आहे.
ते कसे वागतात, ते एखाद्या संकटाशी कसे डील करतात, एखाद्या तणावातून कसे बाहेर पडतात, हे सगळं ते बघत असतात. किंवा एखादा निर्णय ते कसे घेतात, त्या निर्णयापर्यंत कसे पोचतात, हे सगळं ते बघत असतात मुलं. त्यांच्याही नकळत हे शिकत असतात.
हं, हं, हं.
त्यामुळे लहान मुलांना ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण हे शिकवू शकतो. त्यांना उदाहरणार्थ एखाद्या दुकानात त्यांना बरोबर घेऊन गेलात तुम्ही, तर त्यांना डिसिजन घेऊ द्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, हे घ्यायचं का ते घ्यायचं, किंवा दुकानदाराशी त्याला डील करू द्या, त्यांना बोलू द्या त्याच्याशी. मग थोडंफार ते बार्गेनही करायला शिकतील. किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हं, हं, हं.
मग घरातले काही निर्णय असतात त्यात त्यांची मतं पण घ्यायला शिका. म्हणजे ते मतं कशी बनवायची किंवा निर्णय कसा घ्यायचा हे शिकायला लागतात हळूहळू.
हं, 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 हं.
तर हे विचार करण्याची तुमची क्षमता लहानपणापासून त्यांची डेव्हलप होऊ शकते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संवेदनक्षमता किंवा भावना ज्याला आपण म्हणतो.
हं, हं.
तर भावनांचं नियंत्रण हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सेल्फ अवेअरनेस. म्हणजे काय, तर तुम्ही स्वतःला किती चांगले ओळखता.
हं, हं.
तुम्ही जर स्वतःला ओळखत नसाल तर मग तुम्ही जेव्हा एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकता तेव्हा मग आपल्याला कळत नाही, आपण कन्फ्यूज होऊन जातो, गोंधळून जातो की काय करायचं आता.
हं.
कारण आपणच स्वतःशी कधी बोललेलो नसतो, आपला संवाद स्वतःशी इतका कमी असतो. तर हे आपल्याला टाळायचं आहे. आपल्याला आपण आपल्या आवडी काय आहेत, आपल्याला काय आवडत नाही, आपल्या इच्छा काय आहेत, किंवा माझं व्यक्तिमत्व काय आहे, माझ्यातली वैशिष्ट्य काय आहेत, माझ्यातले स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत, वीक पॉईंट्स काय आहेत, ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत आपल्यातल्या.
हं, हं, हं.
ह्यासाठी एक छोटा एक्सरसाइज करता येईल म्हणजे डायरी लिहिणं. आपल्यातले बरेच जण लहान असताना डायरी लिहित असतात, पण मोठेपणी ते राहून जातं.
हां, हां. हं. मला वाटतं इथे आपण आपल्या घरातल्या लोकांची सुद्धा मदत घेऊ शकतो किंवा मुलं जेव्हा लहान असतात तर त्यांना आई-वडिलांनी जर या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या तरी पण याचा नक्कीच फायदा होईल या मुलांसाठी.
नक्कीच, नक्कीच. त्यांना स्वतःला सुद्धा हे ओळखायला आपल्याला शिकवायचंय.
हां.
म्हणजे मोठे त्यांना सांगूच शकतात, की तुला आता राग आलाय, तुला आता ह्याचं वाईट वाटतंय. हे मोठे सांगूच शकतात. पण ते त्यांचं त्यांनाही कळणं, की मला कुठल्या गोष्टीचा राग येतो, मला कसलं वाईट वाटतं, कशाची भीती वाटते, हे त्यांचं त्यांना आयडेंटिफाय करायला शिकायला पाहिजे.
हं.
तर Diary लिहिणं हे खूप साधा एक्सरसाइज आहे एकदम.
Okay, okay. हं, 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 हं.
ज्यामुळे होतं असं, की आपण कोणाशी तरी बोलतोय असा एक फील येतो आणि मन जसं हलकं होतं कोणाशी बोलल्यावर तसंच एक असतं आणि डायरी लिहिल्यामुळं हे आरशात बघण्यासारखं आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तुम्ही स्वतःकडे स्वतःशीच बोलू शकता. त्यामुळं ह्या एक्सरसाइजनी सुद्धा खूप फरक पडतो.
हं.
तुमच्या भावनांवर तुमचं नियंत्रण मिळवण्यासाठी हे आधी माहीत असणं गरजेचं आहे. जसं मी म्हटलं, की कसला राग येतो, कसली भीती वाटते वगैरे, वगैरे.
हं, हं.
हे तुम्हाला कळलं तर मग तुम्ही ते नियंत्रण त्यावर कसं आणायचं हे शिकू शकता.
हं, हं.
जर मलाच कळत नसेल तर मी गोंधळून जाईन. मग मला कळणार नाही कसं वागायचं.
हं.
आणि कुठेतरी आपल्या भावनांचा आणि आपल्या वागण्याचा, वर्तणुकीचा डिरेक्टली याच्याशी संबंध आहे.
हं, हं.
जर मला राग आला, मी पटकन ॲक्शन घेईन, मी पटकन कोणाला तरी मारेन समोरच्या माणसाला राग आला म्हणून.
हं, हं.
पण हे जर तुम्हाला कंट्रोल करता आलं, तर हे पुढची ॲक्शन आपण टाळू शकतो.
हं, हं.
राग आला, मी स्वतःतला तो आयडेंटिफाय केला, ॲक्नॉलेज केला, ॲक्सेप्ट केला आणि मी तिथे स्वतःला थांबवू शकते. तर हे स्वतःला ओळखणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
ह्या गोष्टी शिकता आल्या तर मग आपण पुढे जाऊन मग तणाव कसा मॅनेज करायचा, त्याचं व्यवस्थापन वगैरे ह्या गोष्टी शिकू शकतो.
ओके. हं, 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 हं.
त्यानंतर आपल्याला आपली मतं, आपले विचार, आपल्या आवडी-निवडी जे काय असेल ते समोरच्याला आपण योग्य पद्धतीने सांगू शकतो का? ते योग्य प्रकारे मांडू शकतो का?
हं, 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 हं.
ह्याला म्हणतात इफेक्टिव्ह कम्युनिकेशन.
ओके.
कारण मला माझं मला काय चाललंय माहिती आहे, पण मी ते समोरच्यापर्यंत पोचवूच शकत नसेन तरीसुद्धा मग अडचणी येऊ शकतात.
<chuckles>
आणि ह्यातनंच आपल्या पुढे जाऊन आपले इतरांशी संबंध जे असतात, रिलेशनशिप्स जे असतात, तर ते ह्याच्यातूनच चांगले होतात.
हं, हं, हं. काही वेळेला कसं होतं, की आपल्याला एखाद्या समोरच्या व्यक्तीबद्दल काय वाटतंय, तर त्याला ते स्पष्टपणे सांगणं काही वेळेला त्या व्यक्तीला घातक आहे असं वाटू शकतील, की मी त्याच्याबद्दलच्या माझ्या भावना जर स्पष्ट सांगितल्या, तर समोरून कसं रिएक्शन येईल आपल्याला माहिती नाही, मग नकोच सांगायला.
हं.
मग आपल्यातले संबंध उगीचच दुरावतील आणि मग त्याच्याबद्दलची मनात अढी ठेवूनच जगलं जातं. तर ते होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं खरं तर महत्त्वाचं आहे.
हं. अगदी, अगदी बरोबर.
बरोबर.
हो.
खरं तर मंडळी, इतक्या सोप्या आणि साध्या गोष्टी आहेत जेणेकरून आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहू शकेल. तर आणखी काय काय करता येईल, काही कसे ताणतणाव आपल्याला वेगवेगळ्या वयोगटात असतात, तर ते कसे आपण टॅकल करायचे या संदर्भात पण बोलूया. पण एक ब्रेक घेतेय आणि नंतर बोलूया.
तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं डॉक्टर्स रूम कार्यक्रमात मी मेधा पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपल्याबरोबर आहेत मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर तन्वी नाईक आणि मानसिक आरोग्याविषयी आज आपण बोलतोय. मानसिक आरोग्य चांगलं असणं हे उत्तम आरोग्याचं एक द्योतक आहे, हे सुद्धा आपण बघितलं. मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी आपण काय काय करायचं याबद्दल सुद्धा आपण अगदी डिटेल बोललो. पण तरी सुद्धा मंडळी, प्रत्येक वयोगटातल्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी ताणतणाव असतातच आणि मग याची काही लक्षणं असतात का? कारण आपण जेव्हा लहान मुलांच्या बाबतीत बघतो तर तेव्हा त्यांना शाळेतले अभ्यासाचे काही ताणतणाव असतात किंवा घरामध्ये जर भांडणं चालू असतात तर त्याचे ताणसुद्धा मुलांच्या मनावर येतात आणि हे आपल्याला डॉक्टर सांगत असतात कायम. पण तरीसुद्धा आपण डिटेल बघूया यामध्ये. मॅडम, काय सांगाल तुम्ही की प्रत्येक वयोगटात हे ताणतणाव असतात, त्याची कशी लक्षणं आपल्याला दिसतात, त्यावरून आपण हे ओळखायला पाहिजे?
नक्कीच. मानसिक समस्या हे कुठल्याही वयोगटातल्या, कुठल्याही सामाजिक आर्थिक स्तरातल्या कुठल्याही व्यक्तीला होऊ शकतात, कुठल्याही लिंगाच्या सुद्धा.
हं. हं.
तर जसं तुम्ही म्हणालात की लहान मुलांमध्ये किंवा किशोरवयीन मुलांमध्ये नवीन शाळेत जाणं, नवीन वातावरणाशी जुळवून घेणं, ह्या गोष्टीचा सुद्धा तणाव होऊ शकतो.
हं, हं.
म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तणाव असतात खरं रोजच्या आयुष्यात.
हां, हां. हां, हां.
आता युद्ध होत असतात, नैसर्गिक आपत्ती असतात, इतक्या मोठ्या तीव्रतेची पण तणाव असतात.
हं.
तर लहान मुलांमध्ये बघाल तर जसं मी म्हणलं की नवीन शाळा, नवीन घर किंवा आईवडिलांची भांडणं, त्यांना त्यांच्या वर्गात होणारी काही चिडवाचिडवी, मारामारी आणि अशा गोष्टी असतात. तिथलं वातावरण कसं आहे. सध्या इंटरनेट आणि गेमिंग ॲडिक्शन्स, त्यानंतर सेक्शुअल ॲब्यूजसारखे पण प्रकार होत असतात, जे बऱ्याचदा मुलं ती घाबरतात हे कोणाला सांगण्यासाठी.
हं. हं.
त्यानंतर त्यांना व्यसनांचं सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम आहे सध्या, की त्यांच्या आजूबाजूची बरीच मंडळी हे करत असतात, मग ते पिअर प्रेशरमधनं हे कुठेतरी त्याची सुरुवात होऊ शकते.
हं, हं.
त्यानंतर घरातले कोणी व्यक्तीचं निधन झालं असेल जवळच्या, तर त्या गोष्टींचा सुद्धा तणाव येतो. तसंच मोठ्यांमध्ये तुम्ही बघाल तर वैवाहिक समस्या असतात, कामाशी निगडीत काही अडचणी असतात, पैशांशी निगडीत असतात, प्रॉपर्टीची भांडणं वगैरे असे प्रकार असतात, ॲडिक्शन्स असतात आणि जसं मी म्हटलं निधन कोणाचं झालं तर त्या सगळे प्रॉब्लेम्स असतात.
हं, हं, हं.
त्यानंतर आपण ह्या सगळ्यात ह्यांना विसरतो म्हणजे वयोवृद्धांना.
हो.
वयोवृद्धसुद्धा एकटे पडू शकतात. त्या काळात असं होऊन जातं की त्यांच्या जवळपासचे जे असतात त्यांची निधन झालेली असतात, त्यांना स्वतःला आता आपल्याला मृत्यूला सामोरं जायचं आहे ह्याची खूप जास्त भीती किंवा त्याचं दडपण येऊ शकतं.
हं.
त्यानंतर त्यांच्या गरजांकडे बऱ्याच घरात दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे एल्डरली ॲब्यूज ज्याला म्हणतात, इमोशनल ॲब्यूज, हे प्रकारसुद्धा खूप कॉमन आहेत.
हं, हं, हं.
त्यानंतर ह्या वयात शारीरिक व्याधी पण वाढत असतात. त्यामुळे आपण कोणावर तरी भार होतोय, आता आपण कमवू शकत नाही आहे, ह्याचंसुद्धा एक अपराधीपणाची भावना येते.
हं, हं.
तर असे खूप सारे ताणतणाव असतात रोजच्या आयुष्यात. ह्याची लक्षणं अगदी सौम्य रूपात सुरुवात होते त्याची, की जसं की कामात लक्ष लागत नाही आहे किंवा नकारात्मक विचार जास्त येत आहेत, निर्णय क्षमता कमी होते आहे, कामात चुका जास्त व्हायला लागल्यात, लगेच थकवा जाणवायला लागला आहे, उदास वाटतंय, खूप रडू यायला लागलं आहे, निराशावादी वाटते, झोपेवर परिणाम होतो, खूप वाईट वाईट स्वप्न पडतात किंवा नीट लागत नाही आहे झोप.
हं, हं.
त्यानंतर काही जणांच्या शारीरिक लक्षणांमधनं सुद्धा हा तणाव दिसू शकतो, जसं की डोकं दुखतंय, पाठ दुखते वगैरे वगैरे.
हं, हं.
त्यानंतर एकटं राहावंसं वाटतं, कशात रस वाटत नाही. तर अशा लक्षणांमधनं याची आपल्याला कळून येतं की एखादी व्यक्ती तणावात आहे.
हं, हं.
मग त्याची तीव्रता वाढून मग कदाचित ह्याच्या पुढेही अजून जाऊ शकतं.
हं.
जसं की त्या माणसाला मग आत्महत्येचे विचार यायला लागतात.
हो.
पॅनिक अटॅक्स ज्याला म्हणतात, म्हणजे की काही मिनिटासाठी प्रचंड प्रमाणात भीती वाटते, छातीत धडधडायला लागतं, हातपाय कापायला लागतात, घाम येतो वगैरे वगैरे. तर ही व्यक्ती कुणाकडे बोलूनही दाखवेल कदाचित की मला आत्महत्येचे विचार यायला लागलेत, किंवा ती ॲडिक्शन्सकडे जाईल, व्यसनांकडे वळेल, चिडचिड खूप वाढते, मूड स्विंग्स होतात, आक्रमकता वाढू शकते.
हं, हं, हं.
तर हे एवढे तीव्र होण्याच्या आधीच आपण काही ह्याला करू शकलो तर त्याची खूप मदत होईल सगळ्यांनाच.
बरोबर. आता या मोठ्या माणसांबद्दल तुम्ही सगळ्यांचं सांगितलं, पण लहान मुलं जेव्हा अशी ताणतणाव घेऊन जातात, अगदी लहान मुलं की जी नुकतीच शाळेत जायला लागलेत किंवा त्यांच्यामध्ये एल्डरली थोडासा आता हार्मोनल चेंज व्हायला लागलाय, तर अशा वेळेला पण ही मुलं थोडी ताणतणावात असतात.
हां.
तर अगदी लहान मुलांमध्ये शाळेत नको वाटणं जायला किंवा रडू येणं, तर मग तिथे आई-बाप एक धपाटा घालतात आणि काही नाही, जा तू शाळेत.
हं, हं.
हे योग्य आहे का? त्यावेळेला त्यांच्याशी कसा संवाद साधणं अपेक्षित आहे?
अगदी बरोबर. हे बऱ्याचदा होतं असं की मोठी माणसं एक वेळ सांगू शकतात की मला ह्याचं टेन्शन आहे, मला ह्याची भीती वाटते.
हं.
लहान मुलांना स्वतःलाच ते कळत नसतं की मला काय होतंय.
हं.
त्यामुळे ते खोटं-खोटं सांगतील, मला पोटातच दुखतंय. शाळेत जायचं नाही यासाठी मग ते काहीही कारणं सांगतील, पोटातच दुखतंय किंवा आणि काय होतंय, त्रास व्हायला लागलाय.
हं, हं, हं.
त्यामुळं ते टाळतील. पण अशा वेळी पालकांना कळलं पाहिजे की ते हे कुठल्या गोष्टी अवॉइड करतायत, शाळेत त्यांच्या काही झालेलं आहे का?
हं, हं.
मग तुम्ही त्यांच्या टीचरशी जाऊन बोलू शकता किंवा त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्यांचा विश्वास मिळवून त्यांच्याशी बोलू शकता मुलांशी, की तुला काय होतोय त्रास आणि जे काय होत असेल तू माझ्याकडे बोलू शकतोस, मला मोकळेपणाने सांगू शकतोस.
हां, हां. हं, हं. म्हणजे विश्वासाचं नातं पालकांचं आणि मुलांचं हवं त्या काळात.
अगदी, अगदी बरोबर. अगदी हो. ते झालं तर मग ती मुलं हळूहळू सांगतील.
हां.
मग हे इतर काही खोटं बोलणं वगैरे बंद होईल.
हां, हां.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि स्पेशली आपण मुलांच्या बाबतीत ह्या गोष्टी खूपदा घडताना बघत असतो. आता आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी काम करतोय किंवा घरामध्ये सुद्धा आपण एकत्र सगळे फॅमिली मेंबर्स राहत असतो. एखादी व्यक्ती तणावात आहे असं आपल्याला लक्षात आलं, तर त्याच्या जवळपासचे सगळेजण त्याच्यासाठी काही करू शकतात?
हो, नक्कीच. खरं तर हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा कॉन्टॅक्ट हाच असतो, की ती व्यक्ती सगळ्यात आधी तुमच्याकडेच येणार आहे.
हं.
ती प्रोफेशनल हेल्प डायरेक्ट घ्यायला जाणार नाही आहे. ती आजूबाजूच्या आई-वडिलांशी बोलेल, बहीण-भावांशी बोलेल किंवा आणि कोणा फ्रेंडशी बोलू शकेल.
नक्कीच.
तर अशा वेळी ती स्वतःहून आली तुमच्याकडं तर ठीक आहे, ती बोलेल. पण जर तुम्हाला वाटतंय की ती बोलत नाही, तर तिला बोलण्यासाठी प्रोत्साहित करा.
हं, हं, हं.
तिला भावना मोकळ्या तुमच्यासमोर सांगण्यासाठी प्रोत्साहित करा. त्यानंतर जज करू नका.
हां.
कारण प्रत्येकाला ही भीती असतेच कुणाशीही बोलताना, की मला जज केलं जाईल का?
<chuckles>
त्यांना काय वाटेल माझ्याबद्दल?
हं.
असे खूप सारे विचार सुरू असतात. त्यामुळे जज करू नका. त्यांचे जे काय मतं आहेत, जे काय भावना आहेत त्यांचा आदर करा. त्यानंतर ते जर स्वतःहून येत नसतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी.
हं, हं.
तुम्ही विचारा, प्रयत्न तरी करा. त्यानंतर एकदा विचारून सोडून द्यायचं असं नाही. काही दिवसांनी पुन्हा एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, विचारा काय सुरू आहे, कशी सुरू आहे प्रगती किंवा जे काय असेल ते.
हं, हं.
त्यांना छोट्या-छोट्या गोष्टीत तुम्ही मदत करू शकता. कारण जो माणूस तणावात आहे त्याला छोट्या गोष्टी पण करायचं खूप दडपण आलेलं असतं, की साधं सकाळी उठणं पण अवघड झालेलं असतं नैराश्याच्या काळात.
हं.
व्यायाम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर नंतरच्या आहेत. तर अशा वेळी तुम्ही त्यांना मदत करू शकता, त्यांच्याशी बोलून त्यांना प्रोत्साहन देऊ शकता. त्यांना जर वाटलं की प्रोफेशनल हेल्प घ्यायची गरज आहे, तर तुम्ही त्यांना त्यांच्याबरोबर जाऊ शकता मदत म्हणून त्यांना.
हं, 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 हं.
आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त ऐकायचे.
हां. <chuckles>
बऱ्याचदा असं होतं की समोरच्या व्यक्तीला तुमचा सल्ला हवा आहे का फक्त ऐकणारा कान हवा आहे?
हां, हां. ही ह्यातली जी सीमारेषा आहे ना, ती इतकी पुसट आहे, कळत नाही नेमकं आपल्याला आपल्याकडून हे सल्ला मागतायत, की फक्त आपलं ऐकून घ्यावं एवढीच त्यांची इच्छा आहे.
अगदी. अगदी, अगदी. त्यामुळे सगळ्यात आधी तर फक्त ऐकून घ्या.
हं, हं.
सल्ला द्यायची गडबड करू नका.
हां.
सगळं सांगितल्यानंतर ते स्वतःहूनच तुम्हाला विचारतील की काय करू?
हं.
जर असं त्यांचा प्रश्न आला तर तुम्ही सल्ला देऊ शकता. तुम्हाला ज्या गोष्टी मदतशीर झाल्या त्याचा तुम्ही त्या गोष्टी सांगू शकता.
एक्झॅक्टली. हं, हं.
पण जर तुमचा सल्ला विचारलेला नाही आहे, तर अशा वेळी मग तुम्ही फक्त ऐकून त्या गोष्टी त्याला फक्त सपोर्ट करा.
हां, हां, हां.
आणि हे फक्त सांगायचा प्रयत्न करा की काही झालं तरी तुम्ही आहात, अवेलेबल आहात.
हं. हं, हं.
तुमचा सपोर्ट नेहमी असणार आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर छोट्या-छोट्या गोष्टी सांगू शकता त्यांना, ज्या तुम्ही कदाचित स्वतः अनुभवल्या असतील. आणि प्रोफेशनल हेल्प घ्यायला जर ती व्यक्ती बिचकत असेल तर त्यांना उलट प्रोत्साहन द्या.
हं. हं, हं, अगदी छोटे ताणतणाव असतील आणि आपल्या बोलण्यानं किंवा त्यांनी आपल्याशी बोलल्यामुळं हे तणाव सॉल्व्ह व्हायला त्यांना मदत होणार असेल तर ओके. पण एक अशी स्टेप येईल की त्यावेळेला आपला सल्ला उपयोगाचा ठरणार नाही, तिथे तुम्हाला एक्सपर्टचीच मदत घ्यावी लागणार आहे. मग अशा वेळेला त्या व्यक्तीला समजतंय की आपल्याला एक्सपर्टची मदत घ्यायची आहे, पण जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील, या दडपणाखाली ते लोक असतात. अशा वेळेला आपण काय सल्ला देऊया त्यांना?
बरेच जण बिचकतात प्रोफेशनल हेल्प घेण्याआधी. जर ते होत नसेल तर तुमच्या तुमच्या परीने तुम्ही एक 3-4 गोष्टी करू शकता. सगळ्यात आधी तर तुम्ही स्वतः जर वाटतंय तुम्हाला तणावात आहात, तर तुम्ही कुठल्यातरी फ्रेंडशी बोला.
हं.
आता मी दुसऱ्या अँगलनी सांगते त्या व्यक्तीसाठी, की तुम्ही कुठल्यातरी माणसाशी बोला, व्यक्तीशी बोला.
हं. हं. हां, हां.
तुमचे कोण जुने फ्रेंड्स असतील वगैरे त्यांच्याशी सहज जाऊन भेटा.
हं.
त्या बोलण्याने पण खूप फरक पडतो. त्यानंतर तुमचा आहार संतुलित आहेत का ते बघा.
अच्छा.
कारण आहाराचा सुद्धा खूप परिणाम होतो तुमच्या मूडवर, तुमच्या शारीरिक ऊर्जेवर, तुमच्या झोपेवर सुद्धा.
हं, हं.
पुरेशी झोप घ्यायचा प्रयत्न करा आणि रोजच्या रोज व्यायाम करा.
हां.
कारण ही शारीरिक हालचाल करणं खूप गरजेचं आहे.
<chuckles> हां.
त्यानंतर रिलॅक्सेशन टेक्निक्स असतात, जे आता बऱ्याच ठिकाणी आता माहीत झालेले आहेत. अगदी तुम्ही ऑनलाईनसुद्धा याबद्दल माहिती करून घेऊ शकता. कारण रिलॅक्सेशन ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. 24 तास काम करणं आणि त्याचं ग्लोरिफिकेशन बरोबर नाही आहे.
बरोबर.
तुम्हाला कुठेतरी ठहराव पाहिजे, विश्रांती घ्यायलाच पाहिजे.
<chuckles>
तर हे तुम्ही योगा, मेडिटेशनमधून करू शकता. माइंडफुलनेसचे एक्सरसाइजेस असतात ते करू शकता.
हं.
नुसतं श्वासोच्छ्वासावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तरीसुद्धा खूप फरक पडतो एखाद्या तणावाच्या काळात.
हं. हं, हं, हं.
तर हे ब्रीदिंग एक्सरसाइजेस असतात, त्या गोष्टी करू शकता. आणि जसं मी मगाशी म्हणलं की जितकं शक्य आहे तितकं वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे.
हां, हां.
आणि हे सगळं जर तुम्ही ट्राय केलं आणि तरीसुद्धा तुम्हाला वाटतंय की तुमचा तणाव कमी होत नाही, तर नक्की प्रोफेशनल हेल्प घ्या. प्रोफेशनल हेल्प म्हणजे काय करू शकता तुम्ही, तर एक तर क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट असतात किंवा सायकॅट्रिस्टकडे जाऊ शकता.
हं. हं. म्हणजे पहिला टप्पा आपण सायकॉलॉजिस्टची मदत घेऊ शकतो.
हो, हो, नक्कीच घेऊ शकतो.
हं.
क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट हे तुमच्याशी बोलून त्या गोष्टी, त्या समस्येवर तुम्हाला त्यातनं कसं बाहेर पडायचं ह्यासाठी तुम्हाला मदत करू शकतात. जर त्याची तीव्रता जास्त असेल तर मग आपण सायकॅट्रिस्टची मदत घेऊ शकतो.
हं.
बऱ्याचदा बरेच लोकांना असे गैरसमज असतात औषधांबद्दलसुद्धा, की एकदा औषधं सुरू झाली की हे कायमस्वरूपी राहतात का, किंवा मग मला हे लेबलच लागेल का, किंवा ते झोपेचीच औषधं देतात का, तर मग त्याचं ॲडिक्शन होईल का मला.
हं, हं, हं.
तर असे खूप बेसिक बेसिक गैरसमज असतात, पण असं काहीही नसतं.
हां, हां.
पेशंट जेव्हा सायकॅट्रिस्टकडे येतो, त्याची तीव्रता काय आहे त्याच्यावरनं ते ठरवलं जातं की फक्त सायकोथेरपीची गरज आहे का औषधांची गरज लागणार आहे.
ओके. हं, हं, हं.
आणि ह्या सगळ्यात पेशंटचं मतसुद्धा विचारात घेतलं जातं. त्याशिवाय ह्या पुढच्या गोष्टी केल्या जात नाहीत.
हं.
औषधांमध्ये सुद्धा अशी कुठलीच औषधं नाही आहेत की जी बाबा याचं ॲडिक्शन होईल. काही औषधं सोडली ज्याचं प्रमाण खूप म्हणजे कमी आहे आणि ती काही काळापुरतीच वापरली जातात, कमी प्रमाणात वापरली जातात.
हं.
पण बाकीची सगळीच औषधं ॲडिक्शन कॉज करतात असं अजिबात नाही आहे.
हं.
त्यानंतर झोपेची जसं मी म्हटलं, ती त्या फक्त गोळ्यांनी तुम्ही बरे होणार आहात तर असं अजिबात नसते. कुठलेच डॉक्टर असे इतका काळ झोपेची औषधं वगैरे देत नाहीत खरं तर. त्यानंतर जसे सर्दी पडशासारखे आजार आहेत तसे सायकॅट्रीमध्ये सुद्धा काही असतात की जे काही तात्पुरत्या काळासाठी असतात.
Okay, okay.
ती काय आयुष्यभरासाठी तो माणूस आजारी राहतो असे सगळेच आजार नाही आहेत.
हं, हं.
त्यामुळं त्यासाठी काही घाबरण्याची काही गरज नाही आहे. आणि किती काळासाठी घ्यायची ट्रीटमेंट हे प्रत्येक आजारावर अवलंबून आहे.
हं. एकूणच मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या शारीरिक आजारांकडे आपण जर वेळेत लक्ष दिलं नाही तर ते कसे वाढत जातात आणि मग आपल्याला खूप मोठ्या अगदी सर्जरीपर्यंत जायची वेळ येते. त्याच पद्धतीनं आपल्या मानसिक आरोग्याकडं आपण वेळेत लक्ष दिलं तर मग आपल्याला सायकॅट्रिस्टकडे जाण्याची वेळ येत नाही. आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी सगळ्यात आधी तुमचा साथीदार असतो तुम्ही स्वतः. तर हे लक्षात घ्या. आपल्याला ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी कुणाशी तरी बोलाव्या वाटतात, म्हणून हल्ली आपण म्हणतो की फ्रेंड सर्कल असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते एक असं नातं आहे की तिथे तुम्ही या सगळ्या गोष्टी खुलेपणानं बोलू शकता. असा एक तरी मित्र हवा, अशी एक तरी मैत्रीण प्रत्येकाला हवी की जेणेकरून ती स्वतःच्या मनातलं आपल्या मैत्रिणीपाशी बोलू शकेल, एखादी व्यक्ती आपल्या मित्रापाशी बोलू शकेल आणि आपलं मन हलकं करू शकेल आणि मानसिक संतुलन, मानसिक आरोग्य खूप चांगलं ठेवू शकेल. तर हे सगळं कसं करायचं आहे याचं डिटेल मार्गदर्शन आपल्याला डॉक्टर तन्वी नाईक, ज्या स्वतः मनोविकार तज्ज्ञ आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. मॅडम, तुम्ही इथे येऊन हे सांगितलेलं आहे, नक्की आपले लिस्नर्स याचा विचार करतील, कारण तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी असं म्हणतो, तर ती म्हण इथे लागू पडू शकते. आपलं मानसिक आरोग्य आपल्या हातात असतं हे तुम्ही खूप उत्तम रीतीनं सांगितलेलं आहे. आणि या काही गोष्टी तुम्ही ज्या छान सांगितलेल्या आहेत की लहानपणापासून आपल्या मुलांवर असे संस्कार करायला पाहिजेत आपण, की जेणेकरून ते सुद्धा आपल्याला स्वतःचं स्वतःला ओळखतील आणि बोलते होतील आपल्याशी, विश्वासाचं नातं त्यांच्याशी जडेल आणि लहानपणापासूनच या सगळ्या गोष्टी घडत असतील तर नक्कीच पुढं सुद्धा आयुष्यात या मंडळींना मानसिक ताणतणावाला सामोरं जावं लागणार नाही, मानसिक आरोग्य चांगलं राहण्याला मदत होईल. तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you.